आपल्या देशामध्ये जे लोकशाही आहे किंवा आपल्या देशामध्ये जे संविधानाचं राज्य आहे त्याच्यासाठी मात्र एक धोक्याची घंटा हा जो पॅटर्न आपल्या देशामध्ये राबवला जात आहे किंवा राहुल गांधी जे म्हणतायत की एक व्यवस्था आपल्या देशामध्ये काम करत आहे, त्या व्यवस्थेच्या वर मात्र किंवा त्या व्यवस्थेच्या मार्फत मात्र देशाच्या संविधानावर, देशाच्या लोकशाहीवर आणि लोकांच्या अधिकारांवर एक प्रकारे आक्रमण होते का काय अशी शंका मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आता निर्माण झालेली आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर राहुल गांधींनी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं होतं की हा जो पॅटर्न आहे, हा जो एच फाईल मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय, हरियाणा फाईल, ती तुम्हाला एक मी नमुना म्हणून दाखवतोय की ह्या प्रकारे वोट चोरीचा एक जे सिस्टम आहे ते आपल्या देशामध्ये सेंट्रलाइज पद्धतीने काम करत आहे आणि अशाच प्रकारे हा जो निकाल आहे तो बिहारमध्ये येण्याची शक्यता आहे हे त्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं. त्यामुळं काँग्रेस पार्टी म्हणा किंवा जो विपक्ष आहे त्याला सुद्धा माहिती होतं की ही जी सिस्टीम आहे ती बिहारमध्ये सुद्धा काम करणार आणि आता पुढचा नंबर हा बंगालचा आहे हे स्पष्टपणाने त्यांनी सांगितलेलं आहे.